छत्रपती शिवरायांचे आज्ञापत्र म्हणजे आजच्या पत्रकारितेसाठी एक विचार, प्राध्यापक मानसिंग ताटे यांचे प्रतिपादन. स्वराज्याच्या काळात पत्राद्वारे एकमेकांना माहिती मिळत होती. त्या पत्रापैकी एक विशेष बाब म्हणून वंदनीय छत्रपती शिवरायांचे आज्ञापत्र म्हणजे पर्यायाने आजच्या युगातील पत्रकारितेसाठी दिलेला एक विचार आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक मानसिंग ताटे यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती सोहळ्यात व्यक्त केले आहे. नायगाव शहरातील गुरुकुल पब्लिक इंग्लिश स्कूल येथे व्हॉइस ऑफ मीडिया व मॉर्निंग वॉकच्या ग्रुपच्या वतीने शिवजयंती सोहळ्याप्रसंगी अध्यक्षस्थानी विश्वंभर कदम तर माजी गट शिक्षण अधिकारी अशोक पवळे, व्यंकटराव जाधव, राजेश हंबर्डे, संतोष कल्याण, मोहनराव कदम, हनुमंत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर प्रास्ताविक नागेश कल्याण यांनी केले आहे. यावेळी एकनाथ कल्याण, गंगाधर बेळगे, माधव देवाले, व्यंकटराव पवार, सुधाकर कल्याण, गंगाधर अनेराये, गणेश गाडले यासह पत्रकार शेख वायाबुद्दीन, माधव धडेकर, संदीप कांबळे, बळवंत पाटील जाधव, वसंत जाधव, विकास भुरे, प्रल्हाद भंडारे, सुधाकर भद्रे, शिवाजी गुंटूरकर यांची उपस्थिती यावेळी होती. ABS न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जनतेचं राज्य देणारे राज्य, जनकल्याणकारी राज्य देणारे राजे होते. छत्रपतीने इथल्या 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन राज्य निर्माण केलं आणि लोकांचं राज्य निर्माण केलं, जनतेचं राज्य निर्माण केलं. छत्रपतींनी पहिल्यांदा तर काय केलं असेल तर आपल्या वडिलांच्या इच्छा असणाऱ्या पूर्ण केल्या, जिजाऊ महासाहेबांची इच्छा पूर्ण केली, शहाजी राजाच्या स्वप्नातील महाराष्ट्र तयार केला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा होता. आणि म्हणून मला तमाम जनतेला सांगायचं आहे की आपल्या आईवडिलाची इच्छा, आपल्यासाठी आईवडील हे ईश्वर असतात आणि म्हणून आपल्या आईवडिलाची इच्छा पूर्ण करणं हाच संदेश छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवन कार्यामधून दिलेला आहे. छत्रपतींनी तमाम जीवनभर आपल्या आईची इच्छा पूर्ण केलेली आहे, आईचे आदेश मानलेले आहे, आईचा आशीर्वाद घेतलेला आहे. आईच्या आशीर्वादाशिवाय एकही कार्य छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनामध्ये केलं नाही. म्हणून तमाम महाराष्ट्रातील युवकांना, नवतरुणांना माझा संदेश आहे, मला माझी इच्छा आहे की आपण सुद्धा आपल्या आईवडिलांची इच्छा असणारी पूर्ण करावी.